नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल आलू गोभी मसाला हे कसं करायचं ते पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी फ्लॉवर म्हणजेच गोबी घेतलेला आहे. तो गरम पाण्यात असा ठेवला आहे मी हळद आणि चिमूटभर मीठ घालून. त्यानंतर कच्चे बटाटे असे 2 असे उभे मी कापून घेतलेले आहेत. 1 कांदा बारीक चिरलेला, टॅमॅटो इकडे मी 2 असे उकडवून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट मसाला, 1 चमचा धणे पावडर घेतलेले आहे, कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता जे उकडवलेले 2 टॅमॅटो आहेत ते घालायचे आहेत मिक्सरच्या जारमध्ये सालीसकट, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये आपण लसूण पाकळ्या घालणार आहोत व हिरवी मिरची घालायची आहे व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. चांगली पेस्ट करायची आहे, म्हणजेच आपल्याला ही टॅमॅटो प्युरी म्हणून करायची आहे. बघू शकता तुम्ही. तेल गरम करायला मी कढईमध्ये आधीच ठेवलं होतं. तेल आपलं गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये जे गोबीचे म्हणजेच फ्लॉवरचे तुकडे केलेले आहेत ते या तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही. हाय फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. मस्तपैकी असा सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी असा गोबीला कलर येत आहे. बघू शकता आपला गोबी आहे म्हणजेच फ्लॉवर तळून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपण बटाटा आहे तो तळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, असे बटाटे आहेत तुकडे केलेले ते घालायचे आहेत तेलामध्ये व medium to high, high to medium फ्लेमवर आपल्याला हे चांगले मस्तपैकी असा सोनेरी कलर येईपर्यंत बटाट्यांना तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी असे चांगले सोनेरी कलर आला पाहिजे बटाट्यांना. बघू शकता असं सोनेरी कलर येत आहे बटाट्यांना.
बघू शकता आपले बटाटे सुद्धा मस्तपैकी असे तळून झालेले आहेत. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, फ्राय पॅन आपला गरम झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे 2 चमचे. त्यानंतर जिरं घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक तेजपत्ता घालायचा आहे. हा गावठी तेजपत्ता आहे त्यामुळे तो खूप मोठा दिसतो. त्यानंतर एक कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला व परतवून घ्यायचा आहे चांगलं. बघू शकता तुम्ही, कांद्याला चांगला सोनेरी कलर आला पाहिजे असं परतवून घ्यायचं आहे. कांदा आहे तो आपला भाजून झालेला आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये जी टोमॅटोची प्युरी केलेली होती ती घालायची आहे व परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं. चांगला टोमॅटो आणि कांदा शिजू द्यायचा आहे. मस्तपैकी अशी ग्रेव्ही शिजू द्यायची आहे आपल्याला. बघू शकता ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये बेसिक मसाले घालायचे आहेत. लाल तिखट मसाला घालायचा आहे, धणे पावडर घालायची आहे, हळद घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे व चांगलं मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. चांगले मसाले आहेत ते आपले शिजू द्यायचे आहेत. बघू शकता मस्तपैकी अशी ग्रेव्ही झालेली आहे. आपण आता या ग्रेव्हीमध्ये अर्धा कप पाणी घालणार आहोत. गरम पाणी घातलेलं आहे मी. आपण आता या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत व चांगलं परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं. बघू शकता तुम्ही, बघू शकता मस्तपैकी असं ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आपण आता जे बटाटे आणि फ्लॉवर म्हणजेच आलू आणि गोबी तळून घेतलेला होता तो या ग्रेव्हीमध्ये घालायचा आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान आणि टेस्टी लागते ही भाजी. व परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं परत. मस्तपैकी अशी आपली आलू गोभी मसाला भाजी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत त्याच्यावरती. ही मस्तपैकी पुरी किंवा चपाती याच्याबरोबर खूप छान लागते भाजी, एकदम टेस्टी चवीला. नक्की ही रेसिपी तुम्ही घरी करून पहा. माझी ही आलू गोभी मसाला ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.